नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले. इतक्या वयानंतर दरमहा पेन्शन मिळणार. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. कोणत्याही सरकारी किंवा गैरसरकारी संस्थेत काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा काही भाग हा ई पी एफ खात्यामध्ये जातो. कंपनीचा उद्देश आपल्या कर्मचाऱ्यांना बचत करण्यास प्रोत्साहित करणे हा आहे, जेणेकरून त्यांना भविष्यात अनेक लाभ मिळू शकतील. जर कर्मचाऱ्यांचा पी एफ काम करत असताना कापला जात असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असाव्या लागतील, ज्या कदाचित तुम्हाला माहितीही नसतील. तुम्हाला माहिती आहे का की ई पी एफ ओ निवृत्तीनंतर पी एफ कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनचाही लाभ देत असते. जर तुम्हाला ई पी एफ आणि ई पी एफमधील फरक माहीत नसेल तर टेन्शनही घेऊ नका. तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आता या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. ई पी एस ही सेवानिवृत्ती योजना मानली जाते. ही योजना ई पी एफ ओने चालवलेली आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना ई पी एस योजनेचा लाभ मिळतो. जर तुम्ही वयाची अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ सहज मिळू शकतो, जो सोनेरी ऑफरसारखा असतो. या योजनेचा लाभ अशा कर्मचाऱ्यांना मिळेल ज्यांनी किमान दहा वर्ष काम केले आहे. या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात लोक घेत आहेत हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही योजना ई पी एसने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू केली होती. ई पी एफ सदस्यही या योजनेत सहभागी होऊ शकतात. कर्मचारी आणि कंपनी दोघेही कम कर्मचाऱ्यांच्या पगारात बारा टक्के योगदान देतात. यासोबतच कर्मचाऱ्यांचे संपूर्ण योगदान ई पी एफमध्ये जमा केले जाते. कंपनीचा आठ पॉईंट तेहतीस टक्के पैसा कर्मचारी पेन्शन योजनेत जातो आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एस योजनेमध्ये जातो. मात्र ई पी एफ ओचे सदस्य असणे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये दहा वर्ष काम करावे लागेल आणि वयाचे अठ्ठावन्न वर्ष असावे, त्यानंतर तुम्हाला पेन्शन मिळू लागेल. वयाची पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर ई पी एसमधून पैसे काढणेसुद्धा सुरू करू शकता. तुम्ही पेन्शन दोन वर्षांनी म्हणजे वयाच्या साठव्या वर्षी देखील थांबवू शकता. त्यानंतर तुम्हाला वर्षाला चार टक्के अतिरिक्त पेन्शनचाही लाभ मिळू शकेल. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.